नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहेत की SIP योग्य पद्धतीनं आणि योग्य मार्गदर्शनानं आपण कशा पद्धतीने करू शकतो याच्याबद्दल आज व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहेत. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांची इथं फसवणूक होऊ शकते, कारण ज्यावेळेस आपण SIP किंवा लमसममध्ये या ठिकाणी आपला फंड जो आहे तो गुंतवतो, त्यावेळेस आपल्याला जो एजंट असतो किंवा आपण ज्याच्याकडे माहिती घेतो तो व्यक्ती काय दाखवतो, फक्त मागच्या 3 वर्षाची आपल्याला रिटर्न दाखवतो. त्याच्यामध्ये 25%, 30%, 35% तुम्हाला वार्षिक सरासरी रिटर्न मिळालेत आणि तुम्ही याच्यामध्ये गुंतवणूक करा. तर अशा पद्धतीनं सांगितल्यानंतर आपण या ठिकाणी फसतोय असं पुढच्या व्यक्तीला समजत नाही, पण त्या पुढच्या व्यक्तीकडून, ज्या एजंटकडून तुम्हाला या पद्धतीची माहिती सांगितली जाते. असाच योग मागच्या आठवड्यामध्ये आल्यामुळं मला हा व्हिडिओ बनवावासा वाटला. मागच्या आठवड्यामध्ये माझा एक जुना मित्र मिळाला आणि आम्ही सहज चर्चा करत असताना तो सांगितला की मी मागच्या 3-4 महिन्यापूर्वी 1 लाख रुपयेमध्ये लमसममध्ये SIPमध्ये गुंतवणूक केली होती. म्हणजे लमसममध्ये एका फंडामध्ये मी गुंतवणूक केली होती आणि तो फंड आता 23,000 रुपये लॉसमध्ये चालू आहे. म्हणून तो त्याची इच्छा होती की एक्झिट करावं की होल्ड करावं, अशा पद्धतीची त्याची विचारणा होती. मी त्याला विचारलं की हा जो काय फंड आहे तो का निवडला किंवा SIP ही जी लमसममध्ये का केली, तर त्याने सांगितलं की त्याचा मित्र होता, त्याच्या मित्राच्या मित्रानं या ठिकाणी तो एजंट असल्यामुळं त्यानं हा फंड सांगितला की तो याच्यामध्ये कर. आता या ठिकाणी त्याला वाटलं की 27% रिटर्न या ठिकाणी मिळायला लागले तर मला सुद्धा भविष्यामध्ये 27% रिटर्न्स मिळू शकतात. म्हणजे खरं तर त्यानं FD केली असते, त्याच्या डोक्यात होतं की या 1 लाख रुपयाची FD करायची आणि 6-7 हजार रुपये जे काही वर्षाला रिटर्न्स मिळतात तेवढे घ्यायचे. पण त्याला थोडंसं 27% रिटर्न मिळाल्यानंतर त्याला वाटलं की किमान 25% तरी रिटर्न मिळतील आणि मला 6,000च्या ऐवजी इथं 25,000 रुपये या ठिकाणी प्रॉफिट होऊ शकतं, म्हणून त्याने ते काय केलं, 1 लाख रुपये लमसममध्ये टाकले. आता ती SIP लॉसमध्ये चालू आहे. या ठिकाणी चूक दोघांची पण आहे, लक्षात घ्या. कारण ज्यानं SIP सांगितली होती की याच्यामध्ये करा, त्यानं काय केलं, फक्त मागच्या 3 वर्षाचा डाटा दाखवला. या ठिकाणी बघा की मागच्या 3 वर्षापासून सरासरी 27%, 28% रिटर्न देत आहे. त्यानं पाठीमागचा डाटा दाखवला नाहीये. पाठीमागचा जर डाटा दाखवला असता तर लक्षात आलं असतं की आपल्याला खरोखर हा फंड खूप चांगल्या पद्धतीने मागच्या काही वर्षापासून सुद्धा वर्क करतोय आणि रिटर्न देतोय, आपण या फंडामध्ये पैसे गुंतवायला हरकत नाहीये. आणि ज्याने SIP केली, जो माझा मित्र होता, त्याची पण या ठिकाणी चूक आहे की त्यानं याच व्यक्तीवर थोडासा भरोसा न ठेवता अजून थोडीशी याच्याबद्दलची माहिती घ्यायला हवी होती आणि नंतर त्यानं यामध्ये लमसममध्ये जी काही गुंतवणूक करायला पाहिजे ती करायला पाहिजे होती.
आता आपली सुद्धा तुमच्यापैकी बरेच जण आहेत की तुमच्याकडून सुद्धा या पद्धतीची फसवणूक तुमच्यासोबत झालेली आपल्याला पाहायला मिळते की तुम्ही कुठेतरी लमसममध्ये पैसे टाकलेत, कुणाचं तर ऐकून कुणाचं तरी पाहून, आणि तुमचा जो काही फंड आहे आता कंटिन्यू डाऊनमध्ये येतोय. आता लक्षात घ्या की योग्य पद्धतीची SIP आणि लमसम याच्यात खूप फरक आहे. आता लमसममध्ये या ठिकाणी केले करणं योग्य की तुम्ही सिस्टमॅटिक या दर महिन्याला काही रक्कम या ठिकाणी गुंतवणं ही योग्य, हे थोडंसं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी माहिती घेणार आहेत. आता मात्र आपण या ठिकाणी बघणार आहेत की लमसममध्ये केल्यामुळं काय अडचण झाली आणि आपण हा जो काही फंड आहे किंवा एखादा लमसम असेल किंवा SIP असेल, योग्य फंड कशा पद्धतीने आपण निवडणं गरजेचं आहे तो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की पाठीमागची एखाद्या फंडची हिस्ट्री जी आहे ती आपण कशा पद्धतीने चेक केली पाहिजे, एखादा फंड जो आहे तो योग्य पद्धतीचा कशा पद्धतीने असतो हे थोडंसं या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहेत. आपण या ठिकाणी स्क्रीनवर जातोय आणि स्क्रीनमध्ये आपण बघूया की याच्यावर आपण कशा पद्धतीनं एखादा SIP करायची असेल किंवा लमसममध्ये गुंतवणूक करायची असेल तर आपण तो फंड निवडताना कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे समजून घेऊ. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की आपण एक स्क्रीन ओपन केले, एंजल वनचं ॲप आहे आणि या एंजल वनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं की तुम्हाला म्युच्युअल फंड्सबद्दल कोणतीही माहिती मिळवायची असेल तर या ॲपमार्फत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पहिल्यांदा या ठिकाणी स्टॉक, FNO आणि mutual funds या ठिकाणी आपल्याला लिहिलेलं पाहायला मिळतं. या म्युच्युअल फंड्सला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला भरपूर असे फंड पाहायला मिळते, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. त्याच्यानंतर खाली सुद्धा या ठिकाणी भरपूर असे फंड आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कुठल्या याच्यामध्ये SIP करायची आहे त्याच्याबद्दलची अधिक माहिती आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण याच्यामध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे. आता बघा, तुम्हाला एखादा नवीन फंड शोधायचा असेल तर सर्च फॉर इथं तुम्हाला पाहायला मिळतं. इथं तुम्हाला ज्या फंडाबद्दल माहिती घ्यायची आहे किंवा असे जवळजवळ 3000 फंड आहेत, लक्षात घ्या. 3000 फंडामध्ये आपण गुंतवणूक करणार आहेत का नाही, तर त्या 3000मध्ये जे बेस्ट आहेत याच्यामध्ये आपण गुंतवणूक करणार आहेत आणि या ठिकाणी आपण ती गुंतवणूक करणार आहेत. आता लक्षात घ्या, तर 3 वर्षचे रिटर्न्स किंवा ॲव्हरेज रिटर्न हे जे आपल्याला पाहायला मिळतं हे योग्य आहे की पाठीमागचा डाटा आपण कशा पद्धतीने बघायचा हे या ठिकाणी आपण समजून घेणार आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला कुठलाही एखादा फंड सांगत नाही की याच्यामध्ये तुम्ही SIP करा किंवा लमसममध्ये फंड टाका असं मी कुठलंही तुम्हाला सांगत नाही. फक्त जो तुम्हाला ज्या फंडामध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची आहे त्याच्यातला फंड गुंतवणूक करत असताना, त्या फंडामध्ये गुंतवणूक करत असताना त्याच्यामध्ये पाठीमागची हिस्ट्री जी आहे तो फंड केव्हा ॲक्टिव्ह झालेला आहे किंवा केव्हापासून काम करतोय आणि जेव्हापासून काम करतोय तेव्हापासून तो कंटिन्यू या ठिकाणी प्रॉफिटमध्ये आहे का, किंवा ज्या पद्धतीने निफ्टीचा विचार केला तर सरासरी आपल्याला 12, 11, 12, 13, 14% वार्षिक रिटर्न या निफ्टीमधून मिळत असतात, पण याच्यापेक्षा जास्त रिटर्न असे किती फंड आहेत याच्याबद्दल थोडंसं आपण या ठिकाणी माहिती घेणार आहे. तसं जर विचार केलं तर या म्युच्युअल फंड्समध्ये जे काही फंड आहेत या फंडामध्ये आपल्याला जवळजवळ वार्षिक 22-23% ते कमीत कमी या ठिकाणी 1-2% सुद्धा वर्षाला रिटर्न देणारे आहेत. मग वर्षाला 1-2% रिटर्न देणाऱ्या म्युच्युअल फंड्समध्ये आपण गुंतवणूक करणार आहोत का? तर नाही. तर आपल्याला सरासरी ज्याची जास्त आहे, जो मागच्या 8-10 वर्षापासून, 5 वर्षापासून, 6 वर्षापासून, 10 वर्षापासून या ठिकाणी तो फंड काम करतोय, अशा फंडामध्ये आपण गुंतवणूक करणं गरजेचं आहे. बरेच फंड या ठिकाणी मागच्या 4-5 वर्षामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि ते फंड या ठिकाणी 5 वर्षाचा त्यांचा डाटा असल्यामुळं ते रिटर्न्स तुम्हाला जास्त येताना पाहायला मिळतील. म्हणजे त्यांच्या रिटर्न्सचा जर रेशो बघितला तर 25% 30% आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण जो फंड मागच्या 10 वर्षापासून आहे आणि ॲव्हरेजमध्ये खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न देतोय असाच फंड या ठिकाणी आपण निवडणार आहेत. तर तो फंड निवडत असताना साधं सोपं आहे. तुम्ही हे अँजल वनचं जे ॲप आहे या अँजल वनच्या ॲपवर जाऊ शकता आणि या ठिकाणी सर्च करू शकता. आता सर्च करत असताना एखाद्या फंडचं तुम्ही कुठलाही फंड या ठिकाणी नाव टाकू शकता. समजा या ठिकाणी खाली नाव आहे, या एखाद्या याच्यावर आपण क्लिक करूया. आता आपण या ठिकाणी हा एक फंड पाहायला मिळतो आणि याच्यावर आपण क्लिक करूया. आता अजून एक आहे बघा, इथं जर तुम्हाला पाहायला मिळत असेल तर या फंडाचा विचार केल्यानंतर या फंडामध्ये किती लोकांनी गुंतवणूक केली आहे तुम्हाला इथं पाहायला मिळतं. म्हणजे जास्तीत जास्त लोकांचा या ठिकाणी कोणत्या फंडाकडे ओढा आहे तुम्हाला इथं पाहायला मिळेल. ओके, तर म्हणजे तुम्ही चांगल्या पद्धतीचा फंड या ठिकाणी निवडू शकता. आता इथं जर बघितलं तर 3 वर्षाचे रिटर्न्स आहेत पर इयर 28%. मग हे योग्य आहे का? दर वर्षाला 28% दर प्रत्येक याच्यानंतर पण याच्यामध्ये मिळू शकतात का? आलं लक्षात? हे खूप गरजेचं आहे. इथं 5 वर्ष केलं, आता 5 वर्षामध्ये तसं 20% रिटर्न दिसायला लागलेत, इथं 33% रिटर्न दिसायला लागलेत, बरोबर आहे. तर मग नेमकं कोणता फंड कशा पद्धतीने निवडला पाहिजे, जो पाठीमागचा त्याचा ऑल डाटा मागच्या 5 वर्षापासूनचा आता विचार केला तर मागच्या 5 वर्षापासून मार्केट कंटिन्यू अपट्रेंडमध्ये आहे, म्हणजे सगळेच्या सगळे फंड आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न द्यायला लागले. पण त्याच्या आधीचा जो फंड आहे त्याच्या आधी कशा पद्धतीचे रिटर्न दिलेत हे बघणं खूप गरजेचं आहे. हा जो कोणता फंड आहे याचा आपण या ठिकाणी नाव टाकूया आणि याच्याबद्दल आपण SBI PSU fund आहे, आपण 2-4 फंड बघणार आहेत. त्या SBIचे असो नाहीतर आपण कुठलीही असो, लक्षात घ्या, त्या फंडाबद्दल या ठिकाणी आपण माहिती घेणार आहे. हे फक्त माहितीस्तव चालू आहे. आता या फंडाबद्दल या ठिकाणी क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर आता बघा इथं आपल्याला पाहायला मिळतं ते 3 वर्षाचे रिटर्न दिसायला लागले, म्हणजे 3 वर्षामध्ये वार्षिक सरासरी पर ॲन्युअल या ठिकाणी 28% रिटर्न आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण 5 वर्षाला क्लिक करूया. 5 वर्षाचा क्लिक केल्यानंतर या ठिकाणी रिटर्न्समध्ये थोडंसं कमी आलं, 26% रिटर्न दिसायला लागले. आता त्याच्यात थोडंसं आपण पुढं केलूया. ऑलचा विचार केल्यानंतर ऑल म्हणजे पाठीमागचं सरासरी. आता बघा या ठिकाणी 2012 पासून हा फंड आहे, मग 2012 पासून म्हणजे जवळजवळ 14 वर्ष, 12 वर्षे, 12 ते 13 वर्षापासून हा फंड आपल्याला पाहायला मिळतोय. पण याचे रिटर्न्स किती आहेत, म्हणजे ज्यावेळेस हा फंड 2020च्या नंतर 2021-22 नंतर याच्यामध्ये मुवमेंट आले, पण त्याच्या आधीचा याचा जर विचार केला, हा जो काही चार्ट आहे तो आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आहे का? ॲन्युअलचा विचार केला तर फक्त 7% आहे, म्हणजे निफ्टीपेक्षा सुद्धा या ठिकाणी याचे रिटर्न्स कमी दिसताना पाहायला मिळतात. म्हणजे आपण विचार करायला पाहिजे की फक्त दिसताना या ठिकाणी मागच्या 1 वर्षाचा विचार केला, मागच्या 3 वर्षाचा विचार केला तर हा 28% रिटर्न देतोय, पण ज्यावेळेस मी ऑलवर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हा फक्त 7% रिटर्न देतोय. मग या फंडामध्ये मी गुंतवणूक करणं योग्य आहे का, तर हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता त्याच्यानंतर थोडंसं पुढे जाऊया. इथे भरपूर फंड आहेत, फक्त मी या ठिकाणी ऑलरेडी या ठिकाणी चेक केलेले आहेत म्हणून तुम्हाला इथं पाहायला मिळतं. आता बघूया आपण थोडासा हा बघूया, एखादा आपल्याकडे भरपूर आहेत. याला क्लिक केल्यानंतर काय पाहायला मिळेल, याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी विचार 3 वर्षाचा डाटा विचार केला तर रिटर्न किती आहेत, 12%. लक्षात घ्या, 5 वर्षाचा विचार केला तर याच्यामध्ये 18% आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण ऑलचा विचार केला तर याच्यामध्ये 16% आहे. म्हणजे निफ्टीपेक्षा थोडंसं जास्त रिटर्न आपल्याला निफ्टीचं जे ॲव्हरेज आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आहे. पण या ठिकाणी जर विचार केला तर हा नवीन फंड आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला 2020 पर्यंतचा डाटा पाहायला मिळतो. याच्या पुढचा डाटा म्हणजे हा नवीन फंड आहे आणि रिटर्न आपल्याला खूप तितकेसे जास्त नाही आहेत, म्हणजे आताचा जरी असला तर रिटर्न्स तेवढेसे आपल्याला इथं पाहायला मिळत नाहीत. मग या पद्धतीने आपल्याला काय करायचं, जो फंड तुम्हाला या ठिकाणी आता उदाहरणादाखल आपण एक घेऊया, दुसरा एखादा आपण बघतोय. आता याच्यामध्ये आपण कुठलाही या ठिकाणी क्लिक करूया. आता त्याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की कशा पद्धतीने आपण एखादा हा आहे बघूया. याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर मागच्या 3 वर्षाचा जर डाटा बघितला तर 17% रिटर्न आहेत. मागच्या 5 वर्षाचा डाटा बघितला तर याच्यामध्ये 21% रिटर्न आहेत. आणि त्याच्यानंतर ऑलचा विचार केला तर या ठिकाणी 11% रिटर्न्स आहेत. लक्षात घ्या, म्हणजे हा फंड 2010 पासून काम करतोय. लक्षात ठेवा, 2010 पासून या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणचं जर बघितलं 2010 पासून काम करतोय, पण त्याचे ॲव्हरेज रिटर्न या ठिकाणी किती आहेत, 10.5%, 11.5%. म्हणजे निफ्टीपेक्षा सुद्धा हा कमी रिटर्न देतोय. लक्षात ठेवा, जरी तुम्ही या ठिकाणी 11-12% तुम्ही निफ्टी बीजमध्ये जरी गुंतवणूक केली तरी सुद्धा तुम्हाला 11-12% सरासरी ॲव्हरेज या ठिकाणी मिळताना आपल्याला पाहायला मिळतात. पण आपल्याला असा फंड निवडायचा आहे जो फंड या ठिकाणी मागच्या काही दिवसापासून, लक्षात घ्या, म्हणजे मागच्या काही वर्षापासून सुद्धा या ठिकाणी खूप चांगले रिटर्न देताना आपल्याला पाहायला मिळतोय. अजून या ठिकाणी आपण थोडंसं बघूया की कुठला आहे का, म्हणजे आपल्याला फक्त काय करायचंय, माहितीस्तव हे आपण चेक करणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला एखादा स्टॉक, एखादा फंड निवडायचा आहे त्यावेळेस त्याचे हे जे काही फंड, हे जे काही रिटर्न्स आहेत हे बघणं खूप गरजेचं आहे. लक्षात घ्या. आता बघूया या ठिकाणी बघा, 3 वर्षाचा डाटा विचार केला तर या ठिकाणी 19% रिटर्न आहेत. त्यानंतर 5 वर्षाचा विचार केला तर 22% रिटर्न आहेत. आणि या ठिकाणी ऑलचा जर विचार केला तर 2018 पासूनचा हा फंड आहे. लक्षात घ्या, सॉरी 2008 पासून हा आहे, म्हणजे मागच्या 14-15 वर्षापासून फंड आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर ॲव्हरेजली 18% रिटर्न देतोय. लक्षात घ्या, म्हणजे हा जो फंड आहे तो बँक निफ्टीपेक्षा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला रिटर्न देताना पाहायला मिळतोय. आता अजून बघूया की कुठं आहे का एखादा, अजून एक दोन या ठिकाणी बघूया. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही गुंतवणूक करताय त्यावेळेस तुमची फसवणूक झाली नाही पाहिजे. आता या ठिकाणी बघूया, हा पहिला फंड दिसतोय, हा आपण या ठिकाणी क्लिक करूया. आता बघा या ठिकाणी हा जो फंड आहे 3 वर्षाचा डाटा जर विचार केला तर 3 वर्षामध्ये मागच्या 3 वर्षामध्ये ॲन्युअल जे आहेत लास्ट 3 वर्षामध्ये 25%च्या आसपास या ठिकाणी रिटर्न मिळालेत. आणि मागच्या 5 वर्षाचा जर ज्यावेळेस आपण डाटा विचार करतोय 5 वर्षामध्ये मागच्या सरासरी यानं 25 ते 26% रिटर्न दिलेत. ओके, आता आपण या ठिकाणी बघूया की हा मागच्या एकूण जो एकूण आहे, लक्षात घ्या, म्हणजे एकूण जो डाटा आहे 2010 पासून, तर 2010 पासूनचं ॲव्हरेज या ठिकाणी जर बघितलं तर आपण या ठिकाणी फक्त 8.5% आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मला सांगण्याचा हा उद्देश आहे की बरीच जण ज्यावेळेस आपण एखादा फंड निवडतो त्यावेळेस ते ॲव्हरेज काय करतं, पाठीमागचं 3 वर्षाचं दाखवतात, 3 वर्ष 25% आहेत आणि तुम्हाला दरवर्षी 25% मिळतात. असे आपल्याला जे नवीन लोक आहेत त्यांना वाटतं की 25% 25% म्हणजे खूप झाले, पण इथं आपल्याला लक्षात येत नाही की पाठीमागचा जो ऑलचा डाटा आहे या ठिकाणी हा पाहायला मिळतोय. या ऑलच्या डाट्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाठीमागं पाहायला मिळेल की आतापासनं जेव्हा सिन्स the fund launched, म्हणजे जेव्हापासून हा फंड या ठिकाणी ॲक्टिव्ह झालेला आहे तेव्हापासनं ॲन्युअल हा फक्त 8.5% रिटर्न देतोय. मग तुम्ही आता निवडा की तुम्हाला एखादा mutual funds निवडत असताना तो योग्य आहे की योग्य नाही आहे, किंवा एखाद्यानं कोणी तुम्हाला सांगितलं हा फंड या फंडामध्ये आपण लमसम करा किंवा याच्यामध्ये SIP सुरू करा, तर तो जो काय फंड आहे तो स्वतः तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष या ॲपवर या ठिकाणी तुम्हाला सांगितलं मी की हे खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला एक प्लॅटफॉर्म आहे जिथं तुम्ही तुमच्या फंडाचे ॲनालिसिस करू शकता. लक्षात घ्या, तर इथं फंडचं नाव टाका. लक्षात घ्या, हे अँजल वनचं ॲप आहे. तुम्ही जर तुम्हाला अँजल वनमध्ये अकाउंट ओपन करायचं असेल आणि हे जे काय प्लॅटफॉर्म आहे याचा वापर करायचा असेल तर खाली याची लिंक दिली आहे, त्याच्यावरून तुम्ही हे ॲप डाउनलोड करून घ्या, नवीन अकाउंट ओपन करा आणि या ठिकाणी या सर्च बॉक्सवर या ठिकाणी क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो फंड गुंतवायचा ज्याच्यामध्ये तुम्हाला SIP करायचे आहे, लमसम करायचं आहे, लमसम केल्यानंतर त्या फंडाचं नाव टाका आणि तो फंड खरंच खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोय का नाही हे तुम्ही प्रत्यक्ष चेक करा आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये गुंतवणूक करा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.